सगळं पाणी मी सुकवून घेतलेलं आहे. तयार झाला आहे आपला तोंडलीचा खिमा. चवीला खूप छान लागतो. मसाला पावासोबत तर अप्रतिम लागतो. करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. कसे आहात? आज मी बनवते तोंडल्याचा खिमा. तोंडलीची भाजी माहिती असेलच सगळ्यांना. हे बघा, ही अशी तोंडली बाजारात मिळतात, तर त्याचा मी आज खिमा बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तोंडली मी कट करून घेतलेली आहेत, लसूण पाकळ्या आहेत पाच सहा, घाटी तिखट आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, खोबऱ्याचा कूट एक मोठा चमचा, तीळ अर्धी वाटी, कांदा एक कापून घेतलेला आहे आणि इकडे आहे सगळे मसाले आणि आणखीन लागणार आहे तेल आणि मीठ. आता आपण तोंडल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, ही को तोंडली मी अशी कट केलेली आहे. हा माझ्याकडे चॉपर आहे. असं इतका बारीक बारीक म्हणजे तुकडे तुकडे झाले तोंडलीचे, सेम खिम्यासारखे दिसत आहेत. आत्ता मी कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतले. इकडे मी कांदा आणि तोंडली बारीक करून घेतलेली आहे. तोंडल्याचा खिमा बनवायला सुरुवात करते. आता घालते जिरा आणि मोहरी, हिंग, लसूण, कट केलेला कांदा. जो टोमॅटो आणि कांदा मी कट करून घेतला होता ना चॉपरवरती, तो मस्त एकदम छान कट झालेला आहे. आता मी हा चांगला परतवून घेते. आलं लसूण पेस्ट घालते, हळद घातले, आता घालते गरम मसाला. हे छान परतवून घ्यायचं, कांदा असा लाल झाला पाहिजे. आत्ता घालते मीठ. नॉनव्हेज जरी आपण चिकन मटन खिम्याला जे साहित्य घालतोय ना, ते सगळे साहित्य मी तोंडल्याच्या खिम्यासाठी वापरणार आहे. हे बघा, आत्ता मी एवढा कांदा आलं लसूण तळून घेते ना, खूप छान वास सुटलेला आहे, एकदम मस्त. आता घालते मी घाटी तिखट. आता घालते खोबऱ्याचा कूट आणि तीळ, ते मी भाजून थोडंसं क्रश करून घेतलेले आहे. आत्ता घालते मी बारीक केलेली तोंडली, त्याच्यावरती मी संडे स्पेशल गरम मसाला घातलेला आहे, कारण आपण तोंडलीचा खिमा बनवत आहोत. आता सगळं मी हे एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी पाच मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. हे बघा, मी एवढं पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण ठेवून मी पाच ते सात मिनिटं मी चांगलं शिजवून घेणार. छान शिजून झालेली आहेत. वरून घालते मी कोथिंबीर. आत्ता आपण थोडंसं पाणी आहे तर सुकं करून घेऊया. तयार झाला आपला.